विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Mumbai च्या Malad मध्ये भाजप आणि Congress मध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे. उड्डाणपुलाच्या उद्घाटनाला Congress कार्यकर्त्यांनी विरोध केला. यावेळी Congress कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच राडा झाला. महानगरपालिकेनं लिंक रोड इथल्या उड्डाणपुलाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते केलं जाणार आहे. या उद्घाटनाला Congress कार्यकर्त्यांनी विरोध केला. परिणामी Congress कार्यकर्ते आणि पोलीस आमने सामने आले. यावेळी दोन्ही बाजूंनी धक्काबुक्की करण्यात आली. Mumbai च्या Malad मध्ये भाजप आणि Congress मध्ये श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली. उड्डाणपुलाच्या उद्घाटनाला Congress कार्यकर्त्यांनी विरोध केला. यावेळी Congress कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच राडा झाला. महानगरपालिकेनं लिंक रोड इथल्या उड्डाणपुलाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते केलं जाणार आहे. या उद्घाटनाला Congress कार्यकर्त्यांनी मात्र विरोध केला. परिणामी Congress कार्यकर्ते आणि पोलीस आमने सामने आले आणि यावेळी दोन्ही बाजूने धक्काबुक्की करण्यात आली. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. कृष्णात, खरं तर भाजप आणि Congress च्या नेत्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. सध्याची परिस्थिती काय?
या ठिकाणी पोलिसांनी जरी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना आवरलं असलं तरी पोलीस आणि Congress चे कार्यकर्ते हे देखील आमने सामने आलेले पाहायला मिळत आहे. काही प्रमाणात Congress च्या कार्यकर्त्यांवर लाठीमार झाल्याचं आरोप हा स्थानिक Congress आमदार अस्लम शेख यांनी केलेला आहे आणि दोन्ही पक्षामधलं जे Credit War आहेत हे या ठिकाणी पाहायला मिळालं. लिंक रोडवरच्या उड्डाणपुलाचं काम असू दे, Mumbai पब्लिक स्कूलच्या इमारतीचं उद्घाटनाचं काम असू दे, या दोन्ही कामावरून क्रेडिट घेण्याचा प्रयत्न हा भाजप आणि Congress मध्ये पाहायला मिळतोय आणि त्यातूनच हे जो वाद जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय.
धन्यवाद कृष्णा त्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते यावेळी आमने सामने आले, त्यामुळे राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
Zee 24 taas.